रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पत्रकार परिषदेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्व पत्रकार बंधू, मीडिया वगैरे. चोपडा विधानसभा मतदारसंघातील मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे आणि तहसीलदार तथा अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री भाऊसाहेब थोरात आणि निवडणूक नायब तहसीलदार श्री सचिन बांबळे यांच्यातर्फे आणि प्रशासनातर्फे आपलं सर्वांचं आधी स्वागत करतो. लोकसभा निवडणूक 2024 याची निवड भारत निवडणूक आयोगातर्फे निवडणुकीचा कार्यक्रम वगैरे सर्व आधीच जाहीर झालेला आहे. त्या अनुषंगाने 4 रावेर लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याच्या अंतर्गत आपण 10 चोपडा अनुसूचित जमाती विधानसभा मतदारसंघ आहे आपला आणि भारत निवडणूक आयोगातर्फे जाहीर करण्यात आलेला जो निवडणूक कार्यक्रम आहे त्याचे टप्पे, आपला जो मतदारसंघ आहे तो चौथ्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत राजपत्रातील अधिसूचना काढण्याचा जो दिनांक आहे तो दिनांक 18/4/24 गुरुवार रोजी असणार आहे. त्यानंतर म्हणजे त्या दिवसापासून नॉमिनेशन, नामनिर्देशन पत्र भरायला सुरुवात होईल. त्यानंतर नामनिर्देशन पत्र भरण्याचा शेवटचा दिनांक हा 25/4/2024 गुरुवार रोजी आहे. नामनिर्देशनाची छाननी जी आहे ती 26/4/24 शुक्रवारी होणार आहे. 26/4/2024 शुक्रवार. आणि उमेदवारी मागे घेण्याचा शेवटचा दिनांक जो आहे तो 29/4/2024 सोमवार रोजी असणार आहे. यानंतर मतदानाचा दिनांक जो आहे तो 13 मे 2024 सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या कालावधीमध्ये मतदान पार पाडणार आहे.
आणि मतमोजणीचा दिनांक हा 4 जून 2024 मंगळवार रोजी होणार आहे. मतमोजणी ही जळगाव येथे मतमोजणी सेंटर जे डिक्लेअर झालेलं आहे त्या ठिकाणी होणार आहे. चोपडा विधानसभा मतदारसंघांतर्गत जर का बोलायचं झालं तर चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये आज रोजी एकूण 3,19,397 अशी मतदारसंख्या आहे. 19,397 ही फायनल आहे का? कधीची मतदार यादी 23 जानेवारी 2024 रोजी जी प्रसिद्ध झालेली आहे मतदार यादी, त्या अनुषंगाने एकूण 3,19,397 एवढे मतदार आपल्या मतदारसंघामध्ये आहेत. त्यामध्ये 1,63,521 पुरुष आणि 1,55,873 स्त्रिया आहेत. 1,55,873 पुरुष आणि 3 आहेत. एकूण मतदारसंघामध्ये 319 319 319 मतदान केंद्र आहे, शहरी आणि ग्रामीण धरून 319 मतदान केंद्र आहेत. यामध्ये 54 हे शहरी भागात आहेत आणि 265 असे ग्रामीण भागामध्ये आहेत. चोपडा विधानसभा मतदारसंघाचा जो जिओग्राफी भौगोलिक परिसर आहे तो म्हणजे यावल तालुकातील काही गावं आणि चोपडा तालुका संपूर्ण असे मिळून चोपडा मतदारसंघ तयार झालेला आहे. चोपडा मतदारसंघ जो आहे ह्याला धुळे जिल्हा, ज्यामध्ये शिरपूर विधानसभा मतदारसंघ येतो, त्याची बाउंड्री म्हणजे सीमारेषा लागून आहे. तसेच मध्य प्रदेश या राज्यातील बडवानी जिल्ह्याची सीमारेषा लागून आहे. सीमे अंतर्गत असलेले मतदारसंघ जे आहेत ते सेंधवा, शिरपूर, त्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये रावेर, अमळनेर आणि जळगाव ग्रामीण असे हे विविध मतदारसंघ लागून आहेत. आपण निवडणूक आयोग, भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे हे जे सीमावर्ती गावं आहेत त्यामध्ये स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम SST ज्यांना म्हणतो आपण, तर ते असे चेकपोस्ट ज्याला म्हणता येईल आपल्या साध्या भाषेमध्ये, असे 3 ठिकाणी उभारलेले आहेत. सत्रसेन, वैजापूर आणि उमरटी. म्हणजे बाहेरच्या राज्यातून किंवा बाहेरच्या जिल्ह्यातून येणारे जे कुठले व्हेकल आहेत.